Ujwala Patwardhan. आपण द्रोण आणि पत्रावळ कशी करायची ते बघतो. तर हे वडाचं किंवा जे पान आपण घेऊ ते असं फोल्ड करून या इथे अशी त्याला टाचणी लावायची. हा झाला द्रोण. आणि पत्रावळ करायला एक पान आडवं आणि एक पान उभं असं घ्यायचं, म्हणजे त्याची पद्धतच अशी आहे. आणि देठं सगळ्यांची काढून घ्यायची आणि हे देठ आतमध्ये गेलं पाहिजे असं इथे ही टाचणी लावायची. टाचणी म्हणजे खऱ्या त्याला चोया मिळतात विकत खेडेगावांमध्ये, पण आपल्या इथे शहरात कुठे काय मिळतं मला कल्पना नाही. मी आत्ता ट्रायलसाठी म्हणून उदबत्तीच्याच काड्या लावल्या आहेत. हे असं गोल गोल त्याच्याभोवती कुठलंही देठ दिसलं नाही पाहिजे आणि एकावर एक ओव्हरलॅप पण झालं नाही पाहिजे. गोल मी एक छोटी आत्ता केली आहे, जशी पानं असतील तशी मोठी पण करू शकतो आपण. आणि इथे मध्ये एक लावायची मोठी. हे पहा, ही अशी पत्रावळ झाली आणि हा असा द्रोण झाला. हा पहा, ही पत्रावळ, हा द्रोण.